दिवाळीच्या सुट्ट्या तर लागणार आहे पंधरा दिवस, पण सर्व मुले मामाच्या गावाला जाणार आहेत ना सगळे? कोण कोण जाणार आहे? बरेच जण जाणार आहेत. हे बघा, आपल्या मामाच्या गावाला गेल्यानंतर तो भाग आपल्याला नवीन असतो. ब प्रत्येक जण मामा कुठे आपल्या प्रत्येक जण शहरात राहतो असं नाही. प्रत्येक जण काही मामा शेतात राहत असतो, काही ऊसाच्या कडेला राहत असतो, कुठे शेतात राहत असतो. सर्व मुलांनी ना मामाच्या गावाला गेल्यानंतर त्या ठिकाणी ऊस असतो. सध्या बिबट्याचं वातावरण जास्त प्रमाणात आपल्या भागात जास्त आहे, सगळीकडे बिबट प्रवण क्षेत्र आहे. त्यामुळं आपण नवीन ठिकाणी जाताना कुठल्याही मामाच्या घरी गेलो किंवा अचानकपणे कुठं बाहेर रात्रीच्या वेळी सहाच्या नंतर बाहेर जायचं नाही. प्रत्येकाने मामाला विचारायचं, या ठिकाणी बिबट्या येतोय का किंवा काय होतंय का, या ठिकाणी कोणता प्राणी येतोय. प्रत्येक मामाच्या घरी गेल्यानंतर मुलाने स्वतःचे आपण सांगायचं, आम्ही आमच्या गावात बिबट्याचं प्रवण क्षेत्र आहे. त्यामुळंच मामाला पण काळजी घ्यायला सांगायची आणि आपण स्वतःनी पण कुठेही असं रात्रीच्या वेळी सहाच्या नंतर अचानकपणे बाहेर जायचं नाही. सगळ्यांनी काळजी घ्यायची. आईला सांगायचं, आपल्या बहिणीला सांगायचं, आपल्या मोठ्या भावाला असेल त्यांना सगळ्यांना सांगायचं. कुणी अचानकपणे फटा फटाके उडवताना बाजूला ऊस असतो, कारण फटाक्यातून उडणारा जाळ हा अचानकपणे ऊसाला त्या ठिकाणी आग लागण्याची शक्यता असते मोठी. त्यामुळे लहान मुलांनी फटाके वाजवताना, तुम्ही सुंदर फटाके वाजवताच, पण त्यात फटाके वाजवताना पण आपण सर्वांनी योग्य ती काळजी घ्यायची आहे आणि अचानकपणे कुठेही जायचं नाही व आता येणाऱ्या या बिबट्याच्या काळापासून आपल्याला सर्वांनी सुरक्षित राहायचंय, अशा सर्वांना शुभेच्छा देतो व दिवाळीच्या सर्वांना शिक्षकवृंद मान्यवर यांना शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.